त्याचा सुद्धा त्यांनी स्वीकार करतात. सर्वांनी आणखी जोरात टाळ्या वाजवा.
Side side side. आज दुबईवरून मागवलेला आहे.
याला हबीबी, याला हबीबी.
हा, अल्लाह बीबी मागव.
सबस्क्राईब करा.
Hello guys, welcome back to my YouTube channel. कसे आहात तुम्ही सगळे? मजेतच असाल. मी तुमचा मित्र सुमेध साळवी आपल्या याच्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. तर गाईज, आज आहे आमच्या रिंकूताईचं लग्न आहे आणि तुम्हाला डेकोरेशन, तुम्हाला एकदम असं सुंदर असं डेकोरेशन केलं, तुम्हाला सगळं दाखवतो. आणि आता जिजू येतातच आमच्या आणि त्यांची एंट्रीची आम्ही तयारी करतोय. आणि इकडे हे सगळे
हे आम्हाला दोघांना आम्हाला
हे आम्हाला मॅचिंग मॅचिंग.
गाईज आज दुबईवरून मागवलेला आहे.
मॅचिंग. याला हबीबी, याला हबीबी, आओ हबीबी.
हा, अल्लाह बीबी मागवलाय. ये सब मॅचिंग आमच्या दीदीने मॅचिंग केलंय. आणि डेकोरेशन बघा तुम्ही, मस्त केलंय असं एंट्री स्टार्टिंग. आणि डोली वगैरे आम्ही सजवले. आणि हा, आणि ह्या आमच्या मॅनेजर आहेत गाईज.
या या या.
हा, या मॅनेजर आहेत. हा, आणि हे हे हा ते असिस्टंट मॅनेजर आहेत तिकडे. हा. आणि हे आमचे फॅन आहेत. हा. आणि हे आजच्या आमचे हे आहेत, काय त्याला बोलतात ते? One man army. आणि हे बॉडीगार्ड, हे बॉडीगार्ड कमांडो. आता जिजू येतात आणि एंट्रीची आम्ही मस्त अशी तयारी केलेली आहे, तुम्हाला दाखवतोच. आणि मी डोली पकडणार आहे, व्हिडिओ काढायला कोणाकडे तरी देतो.
माझ्याकडे दे, माझ्याकडे.
हा, ओके. आणि हे सगळे आपले सगळे फॅन आहेत. हाय. चलो गाइस, चलो अभी मिलते हैं आपको थोड़ी देर में मिलते हैं. चलो बाय बाय, थोड़ी देर में मिलते हैं. चलो आता आम्ही सगळे बघा सगळं तयारी करतोय. हे बघा, हे जीजू, हे तेरा दिखा. हा, yes.
हा असा
हा, हे देख, हे देखो, ऐसा ऐसा फिर से दिखा भाई. हा भाई, याचं ढापलंय सगळ्यांनी. हा.
नुसतं कॅमेरा चालू आहे का खरंच चालू आहे?
अरे भाई, ब्लॉग चालू आहे, लाईव्ह चालू आहे यार.
चालू आहे, करतोय. और इधर
दिवा डबल निकलवाऊंगा. और ये हा गाईज, तुम्ही बघू शकता, बघितलं आरतीचा ताट घेतलाय का माहितीये का?
और हमारी
गाईज, आरतीचा ताट काय घेतलाय माहितीये का? उसमें नोट आने वाला है, इसलिए आरती का ताट लिया है इसने.
2000.
हाँ, 2000 की नोट बंद हुई.
2000 आने वाले.
गाईज, डेकोरेशन बघा तुम्ही, मस्त केलंय ते दोन्ही साईड.
तुम्हाला सांगते, अजून नवरदेव आलाय नाही. आमची ब्राईड तिथशी रिक्षात बसले, बिचारीला मच्छर चावतायत.
हा, अरे रे रे.
आम्हाला पण पक्का गरम व्हायला लागलाय, पण आता काय करू नाही शकत आम्ही.
<laughs> गाईज बघा आम्ही किती किती त्रास सहन करतोय. बघा तुम्ही बघू शकता किती त्रास सहन करतोय. एवढ्या गरमीमध्ये थांबलोय हे आज नाव वगैरे घेऊन.
गरमी सोड, हे टोचतंय कमी का?
हा आणि हे एवढं टोचतंय ना जामच, तरी पण जाऊ द्या.
आम्ही जिजूंच्या welcome साठी एवढे सगळेजण उभे राहिलो.
आमच्या दीदीचं लग्न आहे त्यामुळे.
त्या साईडला जाऊ का?
बघून दाखव गार गार. गाईज ही आज गार गार वारा डान्स करणार आहे.
घे ना, घे ना, घे ना.
ऐसा गार ए, एकदा एकदा रिप्ले गार.
नको यार, नको. कशी करते? ओपन कर ना स्टाईल.
गाईज गाईज कालचा नवरीचा ड्रेस घातला हिने हळदीचा.
मी तेच बोललो, हळदीचा ड्रेस घातलाय नवरीचा. थोडा कट्स केलेत थोडेसे,
हळदीचा ड्रेस घातलाय कालचा.
थोडे इथले कट्स चेंज केलेत आणि हात काढलेत.
रिंकूने घातलेला तो तोच घातलाय. नाही नाही कालचा
हे नवीन आहे, हे बोलायची स्टाईल पण जुनी आहे.
तुम्ही हळदीच्या ब्लॉग मध्ये बघा, हे बघा हाच ड्रेस आहे नवरीचा आणि हाच हिने घातला.
आणि नवरीने मला स्टॅम्प पेपरवर लिहून दिलं ड्रेस घातलाय.
अरे चला.
हसती.
हे कुठून वाचल तो? असं वाचल.
हा द्या द्या, आधीच एक तर शिक्षक कमी पडले.
अरे अरे हा इथं येईल ना, असं येईल ना जिजू
नाही, वरती वरती वरती.
अरे पण तू या साईडला येशील ना, हे
असं कसं वाटलं? उर्दू लिहितोय का रे?
यार जीजू यार, यार क्या यार.
ए, चल पुढे, चल पुढे.
यार, इसको किसने इंजीनियर बनाया?
मी इंजिनियर नाही.
है ना,
Right to left, left to right माहित नाही ना, काय माहिती? राईट.
अरे पुढे जा.
इथं काही आमची वराडे.
स्टार्ट स्टार्ट. एक, एक,
ये चालू करा.
स्टार्ट.
लवकर जा, लवकर जा.
एक हे पाण्या, एक, टू, थ्री.
मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना, मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे ओ गोरी आएंगे तेरे सजना.
वधूला त्वरित स्टेजवर आणायचे. वेळ झालेली आहे. वधूला त्वरित स्टेजवर आणायचे.
मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना, मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे ओ गोरी आएंगे तेरे सजना. मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना.
फेल गेला, फेल गेला, फेल गेला.
चालेल ना? येस, ये वरती ये. या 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 दादा, हळूहळू या.
वधूचं आगमन झालेलं आहे, तेव्हा उपस्थित सर्वांनी वधूवराचं आगमन झालेलं आहे, एक बार टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करा.
बोल का तरी. अरे ब्लॉगर.
झाली काय
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो. वधू वराला साक्षगंधाची आठवण सुवर्णमुद्रा या ठिकाणी अर्पण करत आहे, त्यांनी त्याचा स्वीकार करायचा आहे. या सर्वांनी जोरात टाळ्या वाजवायच्या. त्याचप्रमाणे वर वधूला सुवर्णमुद्रा या ठिकाणी अर्पण करत आहे, त्याचा सुद्धा त्यांनी स्वीकार करत आहे. सर्वांनी आणखी जोरात टाळ्या वाजवा.
Hi guys.
वधूवरांच्या आयुष्यात गोडवा निर्माण व्हावा म्हणून एकमेकांना गोड भरवत आहेत.
ब्लॉगर आहे Sumedh Salvi Vlogs.
लगेच सबस्क्राईब करून टाक.
प्रथम वधूवराला हार अर्पण करा, नंतर वर वधूला. त्याच वेळेस आपल्या हातात जे पुष्प दिलेले आहेत ती वधूवरांच्या वर्षा करून टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचंय. वाद्यवाल्यांनी आपलं वाद्य फक्त 1 मिनिटच वाजवायचं आहे. आपण या ठिकाणी आला आशीर्वाद देण्यासाठी आलेलो आहोत, आशीर्वाद दिल्याशिवाय कुणी जागा सोडायची नाहीये.
चला पटापट. मी सांगत लगेच आता.
एतापि बुद्ध जय मंगलाष्टगाथा यो वाचक दिन दिने सरते मतंदी इत्वाननेक विविधानि चुपदवानि मोकं सुखं अभिगमेय नरो सफय्य.
ए साईडवर घे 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 घे, उडव उडव.
जय मंगलानि जय मंगला.
साईड साईड साईड.
मंगळसूत्र द्यायचं, मंगळसूत्र.
अरे यार,
मंगळसूत्र.
दादा सावंत यांचे आत्ताच आगमन झालेलं आहे, तरी त्यांचे हिरे आणि सोनावणे परिवारातर्फे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख भावी आमदार कर्जत खालापूर यांचे नितीनदादा सावंत यांचं हिरे परिवाराकडून स्वागत होत आहे, तरी त्यांनी स्टेजवर येण्याची कृपा करावी. कर्जत खालापूरचे भावी आमदार सर्वांचे लाडके आपले नितीनदादा सावंत यांचं हिरे परिवाराकडून स्वागत होत आहे.